एवढी भेटली, याच्याकडे एवढी आहेत. हर्षदकडं काडा खातो तो बोरा नाही
आतमध्ये गेली.
हिने काय इकडे पिशव्या भरायला घेतलं. तिथंच आहेत का दुसरीकडे? ते वरती पण आहेत तिकडं. अख्खा भरलाय आंबा. हे वरती पण आहेत.
पाय उचलून चाल ना, पाय उचलून चाल.
पाय उचलून चालत तर चालेल का? हा?
उचलीत चाललंय दिवाला.
मासा बोल ना, धावत जा.
तो बघ.
काय आजचा आहे दुसरा ब्लॉग आणि चाललोय आपण. चला पोरांना बोरं पाडायला येता का? चला हर्षद, येतो का? लई दिवसान जाऊया बोर पाडायनं. गप.
भाऊ काय कर घे ना.
अरे वास येतो प्रायमरचा. कलर मारायला घेतला का?
तिथे मारलं ना काहीतरी काठी बिटी घे ना भाऊ पाडायला, बोरा नाही पडत.
मी सांगायला पाहिजे तुला, कुणी आणून द्यायला पाहिजे माझ्याकडे बोर. ही स्टार्टिंगला येते इकडची. पहिले इथंच जाऊन बघू आपण बोर आहेत का नाही. काटे बिटे नीट बघा रे, काटे बिटे. रस्ता कुठे झाला? खतरनाक आहे रे, काटे बिटे जातील बायामध्ये. नीट या. बोरा नाही इकडं. टॉमी पण चाललं इकडे बोरा पडायला. टॉमी, ही एवढी परल्या तिकडे तरी नाही बोलते.
तू आलाय खपल्या बोरा घाला.
सगळी करापल्यात बोरा.
वरती आहे बघ.
ही
वरती इथं बघ, फोकस कर.
ही करापल्यात सगळी.
इथं बघ.
आहेत ना रे वरती.
आता इथली गाला कर ना, तिथं पाठी बघ आहे ती बघ. हिला सांग मी काय काय नाही माहिती. ती बघ तिथे आहे, दिसते मला इथून.
आहेत बोरा वरती.
काय?
दुसरी गंती आले बोलतो. अरे बाबा, इकडे काय
इथं चाल पुढं. इथं नको.
चल तिकडे. गप्तामध्ये काय बघतोय का?
तेव्हा त्या बोरीवर असं तरी नाव डेंगे ठेवलंय का बोरीला?
हा, तसेच सरले.
पहिली चिंच आहे.
या बोरीवर तर काय नाहीये, सगळी बोरा करापलेले आहेत.
पहिली चिंच.
आपण जाऊ आता तिकडे त्या बोरीवर. राज बोरांची बोरा बोरीना बोरीच आहे तिकडं. या नुसत्या बोरीत दिसतात.
चलो.
प्लॅन जायचे इथं या बोरीवर. हा, तशीच आहेत ती बारीक बारीक. चला बोरा खाऊ. ती बोरांच्या अंगावर मांस नाही, अशी बोरा आहेत ती.
ही बरोबर नाही लागत बोर. आता इथं गवत आहे, एवढ्या गवतामध्ये भेटेल का बोरा? तो आम्हीला वास लागला बघ, लगेच चालला तो.
चली वा.
ही बघ बोरा पडला तिथं.
हे बंगरी बरं आहेत लई. बाबा इथं भारी आहे.
ही बघ आतमध्ये पडला तिकडे गवतामध्ये.
गवतामध्ये खूपच छान बोरं असतात. किती तयार आपली.
गवतातून आजोबा निघला का बस.
ती बोर दिसलं का? बोरात का त्याच्यावर?
कशी लागतात बोरा?
तिला एक साखरी बोर आहे का ती? मला बघून दे पहिले. आहेत आहेत, पिकल्यात बोरा तर भरपूर आहेत. खाली सगळी वाळलेली पडल्यात, कोसळल्यात. गवतामध्ये तर काय दिसत नाही, किडी बिडी असतील तरी पण बऱ्यापैकी जमा केल्यात बोरा. एवढी भेटली, याच्याकडे एवढी आहेत. हर्षदकडं काडा खातो तो बोरा नाही दिला.
आतमध्ये गेली.
काय तुझ्या पोटात आहे.
हिने काय इकडे पिशव्या भरायला घेतल्यात
एवढी शेत तिकडे.
बघू.
भाऊ जास्त नको ना रे, भाऊ भाऊ नको ना भाऊ.
नाटका करू नको जास्त, देऊच नको तू.
बरा. हे नाही.
ती बघ गुतली इकडे, अटकशील काट्यांना तिकडे. बघ काटे पडले इकडं.
त्याच्यात पडलं बघ आतमध्ये. म्हणे बोर गेली जमा भाऊ.
टावेल दे ना.
घे, त्यात पाहिजे होता मला.
नाही तुझे मला नाही जाऊ नको, तू माई खाल्ली. त्याच्यात पडलं बघ. तुमने हमारा नमक खाया है.
टॉमी धरला का कुत्र्यांना? पकडला का?
मी काय बाबूचा काय घातला नाही.
हा
मामी मामी हवेचा
कसला आवाज येतो एवढा? बोरांचा सीझन तर संपलेला आहे आता. इथं
पिल्लू,
त्याला का बरा.
एवढं राहिले ते राहिलेत फक्त एवढीशीच बोरा.
टॉम, टॉमी,
आता येईल आंब्यांचा सीझन. मोरबीर आलेले आहेत आंब्यांवरती, हे बघा मोरबीर आलेले आहेत आंब्यांवरती. आता आंबेच पाडायला एवढ्या रे आता. चला तर मग आपल्या घरच्या रस्त्याला चालू आता.
इकडे मंदिरात जातात.
तो आम्ही पण थांबला इकडे, धावला होता कोणच्या मागे घरी.
वहिनी ना काय ना इथं बारीकसा काटा गेला.
चला घरी.
बघ तुला आंबा, आंबा
तोरणा बिरणा अजून आली नाही.
आले आले.
दाखवतोय.
कुठं आंबा आहे?
हे आपल्या आंब्यावर
आंबा आलं
बारीक साईज
ती काय गाव दिसत नाही का?
खाली, मुंग्या मिंग्या दाखवशील मला.
ती बघ.
चहाला एवढं मोठं आलं. चहा हे तर मला माहीतच नाही.
झूम कर ना.
काय पाडू नको.
पाडणार नाही. हे बघा आंबे आलेत.
मास्तर आहे बघ, मास्तर ना काय बोलतात ना तोरणा त्या बघ.
कुठे गेले? कॅमेरा दिसत नाही.
तिकडं बघ. अरे ते काय तिकडे बघ, तोरणा बघ ना उद्या.
हे हे दिसतात का आंबे? हे बा आईला मला माहीतच नाही आंबा आलेत.
ती बघ ना तोरण.
हे बघा इथं किती आहेत.
हो ना, तिथंच आहेत का दुसरीकडे? ते वरती पण आहेत तिकडं.
अक्का
अख्खा भरलाय आंबा.
बघा ना इथं कडेला.
हे वरती पण आहेत.
आपला टेन्शन नाही घ्यायचा.
टॉम्या,
इकडं मग आले असतील राईमध्ये.
आपण आता हे आंबे डायरेक्ट आपण लोणच्यात टाकू.
ते तिकडची करणं आहे ना, अरे तुला करणं आलं एवढी एवढी कुठली उडून आली पायाला कुठली पण.
लक्ष ठेवा रे, इथं काटे बिटे टाकून द्या खाली. हे इकडं अख्खा भरलाय आंबा बा.
तिकडचे कुठे टाका जाईल.
हे बा आंबा यावरती भरपूर आला आंबा.
भरपूर आलाय.
नाही भरपूर होता, लोणच्यासाठी पाडलं होतं नाही का आपण.
नाही मागच्या वर्षी याचीच लोणचं केला या आंब्याचा.
कांदा बिंदा आमच्या बघा झाला पाहिजे.
अशी वाळलेली बोर आहेत, तशी का पिकलेली आहेत, पिकलेलीच आहेत पण अख्खी वाळल्यात.
तिकडे जाई बॉलर.
हे अशी कच्ची कच्ची खायची मस्त लागतात.
पाय उचलून चाल ना, पाय उचलून चाल.
पाय उचलून चालत तर चालेल का?
तो बघ
हा मासा बोल ना, धावत जा.
उचलीत चाललाय दिवाना. तो बघ काय पडेल.
नाही. अंडा बघ कुठं घातलाय.
कुठं घातलंय मला घेऊन दे मग.
हे बघ बघ.
अंडा आहे का तो?
नाही.
बघ जा. चला तर बोरा पाडून झालेले दादा. कसा वाटला ब्लॉग तुम्हाला आजचा नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ऊन जाम लागतोय, तोपर्यंत आम्ही घरी जातोय. बाय.